काय दाखवू महाराष्ट्राला, अजून किती वेदना दाखवू माझ्या या शेतकऱ्याच्या या व्यथा आहेत. आता काय आजी बोलणार आहेत, काय ऐकायचंय तुम्हाला त्यांच्याकडून? अजून आजीने अक्षरशः रडवलंय, या परिस्थितीने रडवलंय. आज इथला शेतकरी कसा जगणार, शेतकरी पुन्हा कसा उभा राहणार, आणि विशेष म्हणजे या आजीसारख्या निराधार मातांनी कसं जगायचं? आज त्या त्यांच्या एका विधवा सुनेला सांभाळतायत. पोटचा गोळा गेलाय, नातू गेलाय आणि पुराने ही परिस्थिती निर्माण केली. घरामध्ये पूर्ण परिस्थिती आपण बघितली. आजी, काय मागणं असेल सरकारकडे?
तर काय त्यांना मला काय जगायचं असेल ते द्या ना साहेब, काहीतरी मला जगावा. माझे लेकरं बाळ गेले तर माझ्या बालकाला कापरायला कुवा ते लेकीने नेलंय त्यांना, मी राहिले इथं. काय करायचंय ब्या?
आजी रडू नका, आम्ही सगळे सोबत आहोत, रडू नका. काय काय दाखवायचं नेमका महाराष्ट्राला, कशा कसे प्रश्न त्यांना विचारायचे, कुठल्या मुद्द्यावर त्यांना बोलवायचं हे सुद्धा खरं सुचत नाहीये. कंठ दाटून येतोय. ही मुलाखत आपण इथंच थांबवतोय. ज्यांना कोणाला शक्य असेल ना त्यांनी आम्ही तुम्हाला संपर्क करू किंवा तुम्ही आमच्याशी संपर्क करून या आजींना ज्यांना कोणाला मदत करायची, मी महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आवाहन करतो. सरकार सरकारची कामगिरी करेल, सरकार यांच्यापर्यंत पोहोचेल की नाही आपल्याला माहीत नाही. इथलं सरकार किती खंबीरपणे शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहणार आहे आपल्याला माहीत नाही. परंतु या ज्या शेतकऱ्यांचे संसार मोडून पडले ते संसार पुन्हा उभा करायचे आणि या आजीसारख्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे आपल्याला खंबीरपणे उभा राहायचं. त्यामुळे सगळ्यांना आव्हान असेल, ज्यांना शक्य असेल त्यांनी आमच्यापर्यंत ती मदत पोहोचवा. आम्ही अशा गरजूंपर्यंत, ज्यांना खरी गरज आहे अशा शेतकऱ्यांपर्यंत तुमचा एक एक रुपया आम्ही पोहोचू, हे आमचं तुम्हाला आश्वासन असेल. आणि हे प्रामाणिकपणे काम आम्ही तुमच्या सगळ्यांचं जे काय असेल ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करू. सगळ्यांना विनंती आहे, ही वेळ आहे शेतकऱ्यांना खरी मदत करण्याची. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मला काहीच मला सांगायसारखं सुद्धा साहेब नाही, काय सांगू, इतकं माझं हृदयात तटतोय. मला असं कुठं साराच दिसत नाही माझ्या आत्म्याला. मी इतकी उदास झालेली बाई आहे. वावर गेलंय, घर गेलंय, कोण आहे सांगा ना मला. तुम्ही माय बाप व्हा मला. माझा इतका दर्द तटत आहे आत्मा, काय करू म्हणून तुम्ही धान्य तर बघितलं का नाही? काय त्या दोन दोन एक एक गोणी होती तर जरा
आजी, आम्ही तुम्हाला संध्याकाळपर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मदत पोहोच करू. आम्ही आम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी मदत करतोय. अख्खा महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे, काळजी नका करू. हं? सांभाळा स्वतःला, सावरा थोडंसं. अशा परिस्थिती येतील जातील. तुम्ही आज कुटुंबाचा आधार आहात, तुम्ही सगळं आतापर्यंत सोसलंय.
आता श्वास ना मला काय सांगू.
बघूया, बघू अजून सरकार आणि देव किती अंत पाहणार आहे आपण बघू. आम्ही आहेत सोबत, घाबरू नका.